कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या अठरा डिसेंबरच्या भागामध्ये सगळेच जण आता गुंजाच्या आईच्या तब्येतीला घेऊन खूप टेन्शनमध्ये असताना ओमर म्हणतो, अरे कबीर तू चाललाच आहेस ना, तर गुंजाला पण सोबत घेऊन जा, म्हणजे तिच्या आईची भेट होईल. यावरती आता मात्र म्हणजे कुणाला काही हे पटत नाही, कारण कबीरने हनीमूनला जाणं अपेक्षित असतं ना. सुबोध म्हणतो, आत्ता गुंजा छानपैकी मॅच्युअर झाले, मोठी झाले, ती जाऊ शकेल तिची तिची ती एकटी. यावरती मधू म्हणते, नाही हं, मी गुंजाला एकटीला डोंगरवाडीला पाठवणार नाही, कबीर चाललाच आहे की नाही, जर कबीर चाललाच आहे तर त्याच्यासोबत तिला जाऊ दे की. यावरती रेशीम म्हणते, तुम्ही सगळेजण बोलताय पण जिचा तो नवरा आहे. आता सगळेजण मृण्मयीकडे पाहायला लागतात. मृण्मयीचा निर्णय काय असेल हे सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं. मृण्मयीकडे पाहताना मृण्मयी म्हणते, म्हणजे मला गुंजाचं दुःख समजू शकतं, गुंजाला काय वाटतंय यावेळेला मी समजू शकते, कारण मी दोन दिवस माझ्या मम्मापासून लांब आहे, तर माझ्या मम्मापासून लांब आहे तर मला इकडे चैन पडत नाही आहे. मग गुंजा गुंजा तिच्या आईपासून इतके दिवस लांब आहे, त्यात तिची आई आजारी आहे, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. मग त्यावर रेशीम म्हणते, म्हणजे म्हणजे जाऊ दे का तिला कबीरसोबत? यावर ती मृण्मयी म्हणते, हो ठीक आहे, मी पण या दोघांच्या सोबत जाते. मधू म्हणते, काय बोलतेस तू? यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो की आता मृण्मयी कुठे चाललेली आहे. मृण्मयी मात्र सांगत असते, हो मी पण यांच्यासोबत डोंगरवाडीला जाते. मधू म्हणते, नाही हं, मी तुला याच्यासोबत पाठवणार नाही. यावरती कबीर म्हणतो, हो तिकडचं वातावरण फार काही सेफ नाहीये, म्हणजे तिकडचा निसर्ग हा अंगावरती येतो. त्याच्यातच आता गुंजा सांगते, हो तर, आणि तिकडे ना वाघ सिंह हे पण असे असतात, त्यामुळे मृण्मयी ताई तुम्ही तिकडे नाही वावरू शकणार. मधू म्हणते, हो खरंच मृण्मयी, मी तुला नाही तिकडे पाठवण्याची परवानगी देऊ शकत, म्हणजे मला हे पटतच नाहीये की तू तिकडे जाणार ते, त्यामुळे एक लक्षात ठेव, तू कुठेही जायचं नाहीयेस, तू इथेच राहा. याच्यावरती अशोक म्हणतो, हो मृण्मयी तू आमची जबाबदारी आहेस, कसं आहे कबीर तिकडे आधी गेलेला आहे, गुंजा तर तिकडचीच राहणारी आहे, त्या दोघांना जाऊ दे, तू नको जाऊस, ऐकशील ना तू मृण्मयी? मृण्मयी अगदी शहाण्या मुलासारखी, हो मी नाही जाणार असं म्हणायला लागते. त्यावरती सगळे खुश होतात आणि आता मृण्मयीचं जाणं रद्द होतं, जाणार फक्त आता गुंजा आणि कबीर असं ठरतं. त्यावरती विजया म्हणते, खरंच ग मृण्मयी किती शहाणी आहेस तू, म्हणजे आम्ही सांगितलेलं सगळंच ऐकतेस. त्यावरती मधू म्हणते, गुंजा जा बरं तिकडे आणि लवकरात लवकर आई बरी झाली की आम्हाला खबरबात कळव. तोपर्यंत कबीर विचार करत असतो, डोंगरवाडीचा अध्याय आता मी इथेच संपवणार. गुंजा आपल्या रूममध्ये येते, सगळ्या कपड्यांची आवरावर करत असते, तिची जळालेली लग्नामधली साडी ती आता उराशी कवटाळते, घडलेला सगळा प्रकार तिला आठवत असतो आणि साडी कवटाळून रडत असताना कबीर येतो आणि म्हणतो, झाली का आटपाटप? यावर ती गुंजा म्हणते, आटपाटप कसली, कपडे नुसते भरलेत पण मन काही इथून निघायला तयार नाहीये. पण साहेबा तुम्हाला भीती वाटत नाही का? कारण मृण्मयी ताई म्हटल्या की मी तिकडे डोंगरवाडीला येते तर काहीतरी अघटित घडेल याची. कबीर म्हणतो, नाही, कारण मला खात्री होती की आपले घरचे तिला माझ्यासोबत येऊच देणार नाहीत, घरचे तिला अडवणार ही मला खात्री होती आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी तिला काही बोललो नाही, त्यामुळे तू आता निघ आणि इथे पुन्हा येण्याची वाट पाहू नकोस. तितक्यात तिथे ताबडतोब मधू येते आणि म्हणते हे बघ तू तिकडे चाललायस, तुझं ठरवलेलं आहेस, पण मला हे काही पटलं नाही, दुसरं कोणी जाऊ शकलं असतं ना, तुझं आत्ताच लग्न झालंय. कबीर म्हणतो नाही, दुसरं कोणाला तिकडचं काही माहिती नाही ना, दुसरं कोण गेलं तर काम बिघडेल, पोलिसाची सुटका करणं हे पण महत्त्वाचं आहे. मधू म्हणते जा आणि तिकडे गुंजाची काळजी घे आणि गुंजा तू सुद्धा प्रवासात ना याला जरा शहाणपण शिकव. यावरती गुंजा म्हणते हो, प्रवास सोबतचा असला की शहाणपण येणारच. यावरती कबीर म्हणतो अच्छा, म्हणजे हिच्याकडून शहाणपण शिकायला लागणार आता मला, असं म्हणत कबीर आता निघून जातो. मधू म्हणते हे बघ हे थोडेसं ना खाऊ आहे फराळाचं आणि हे पैसे ठेव, असं म्हणत पैसे ती गुंजाच्या गाठोड्यात टाकत असते, पण गुंजा पैसे घ्यायला काही तयार नसते. या सगळ्या झटापटीमध्ये म्हणजे मधू पैसे टाकते, गुंजा नको म्हणते, तर गुंजाच्या बोचक्यामधून तिच्या दागिन्यांचं एक बोचकं खाली पडतं, ते बोचकं उघडलं जातं, सगळे दागिने खाली पडतात, त्यातलं मंगळसूत्र कपाटाच्या खाली जाऊन येतं. त्यावरती आता मात्र मधू म्हणते हे काय ग, तुझे सगळे दागिने खाली पडले. गुंजा म्हणते असू दे आहे, मी गोळा करते. मग गुंजा आपले बाकीचे दागिने तर गोळा करते, पण मंगळसूत्र जे कपाटाच्या खाली गेलेलं असतं ते मात्र तिला काही दिसत नाही आणि ते तिकडेच राहतं. मधू तिला मिठी मारते आणि ये परत लवकरात लवकर, मी तुझी वाट पाहते आहे असं तिला म्हणत निरोप देते. तोपर्यंत गुंजा मात्र उदास असते, ते मंगळसूत्र तिला काही दिसत नाही. इकडे रूममध्ये कबीर येतो, मृण्मयी त्याची बॅग भरत असते. त्यावरती कबीर म्हणतो नको ना, राहू दे, मी माझी बॅग भरीन. मृण्मयी म्हणते असं कसं, मी तुझी बायको आहे, माझ्या बायकोचा हा अधिकार पण तू नाकारणार आहेस का? यावरती आता मात्र कबीर म्हणतो नाही. इकडे आता कबीरचा एक कॅमेरा असतो, तो कॅमेरा सुद्धा आतमध्ये भरत असताना मृण्मयी म्हणते काय आहे कॅमेऱ्यामध्ये? कबीर म्हणतो नाही म्हणजे आहे काहीतरी. यावरती मृण्मयी म्हणते अच्छा म्हणजे डोंगरवाडीचे सिक्रेट का? आणि मग तिला कळतं की आपण कबीरला टोमणा मारलाय. ती म्हणते सॉरी ना, म्हणजे मला तुला टोमणा नव्हता मारायचा. कबीर म्हणतो बरोबर आहे, सतत तलवार घेऊन असणाऱ्या आईची मुलगी म्हणजे सुया तर टोचणारच ना. यावरती मृण्मयी म्हणते काहीतरीच तुझं, आणि ती कबीरला मिठी मारते आणि म्हणते लवकरात लवकर ये आणि माझी एक अट आहे. कबीर म्हणतो बोल की. यावरती मृण्मयी म्हणते तू ज्या वेळेला परत येशील ना तेव्हा फक्त आणि फक्त माझा कबीर बनून ये, एवढीच अट आहे. पण त्याच कारणासाठी खरं तर कबीर चाललेला असतो, फक्त आणि फक्त मृण्मयीचा कबीर बनण्यासाठी कबीर चाललेला असतो हे मृण्मयीला काही माहीत नसतं. आणि आता या सगळ्यामध्ये एक वेगळाच टर्न अँड ट्विस्ट येण्याची वेळ आलेली असते. कबीर मनामध्ये विचार करतो की त्याचसाठी तर मी चाललो आहे ना. आता इकडे डोंगरवाडीला जाण्याची वेळ येते, सगळे छानपैकी तयार झालेले असतात. डोंगरवाडीला निघण्यासाठी सगळ्यांची गडबड चालू असते. मधू मात्र फराळाची भराभर करत असते आणि गुंजाला तूप देते आणि म्हणते तुझी आजी आजारी आहे ना, तिला तुपातल्या गोष्टी आवडतात ना, तर घे. गुंजा म्हणते आम्हाला तेलातलं खायची सवय आहे. यावरती आता इकडे मधू म्हणते ठेव हे तूप. आता मात्र विजया सांगते हो तर तुझ्यासाठी तूप नाही आहे, तुझ्या आजीसाठी आहे आणि आम्ही विचारलंय म्हणून सांग. कबीर म्हणतो चला चला उशीर होईल. त्यावरती मधू म्हणते काय आहे तुझी घाई रे, थांब जरा मला निरोप तरी घेऊ दे. आणि ती म्हणते गुंजा गुंजा हे बघ, तिकडे सख्या आईला भेटल्यावरती तुझ्या या आईला विसरणार नाहीस ना. यावरती गुंजा म्हणते तुम्ही मला सख्ख्या आईपेक्षा कमी प्रेम का केलंयत? तेवढंच प्रेम तुम्ही माझ्यावरती केलंयत ना? असं म्हणत गुंजा तिला मिठी मारते, सगळ्यांचा निरोप घेते आणि डोंगरवाडीच्या दिशेने रवाना व्हायला निघते. पण इथेच खूप मोठा टर्न अँड ट्विस्ट असा येतो की ज्या वेळेला दोघंजणं बाहेर पडतात, एस टी नसते, काही नसते, एक ट्रक डोंगरवाडीला निघालेला असतो. कबीरला गुंजा म्हणते दोन मिनिटात मी आले, कारण डोंगरवाडीला जाताना ड्रेस घालून कसा जायचा, तिला साडी नेसून मंगळसूत्र घालून जायला भाग पडणार असतं. त्यामुळे गुंजा आता वॉशरूममध्ये जाऊन साडी चेंज करायला जाते. कबीर म्हणतो लवकर ये. मग गुंजा साडी चेंज वगैरे करते, पण तोपर्यंत गुंजाच्या लक्षात हे येत नाही, तिने बाकी सगळं शृंगार केला असला तरी तिचं मंगळसूत्र घरी राहिलेलं असतं. मग गुंजा गेल्यावरती गुंजाच्या रूममधला कचरा आटपण्यासाठी मृण्मयी रूममध्ये येते आणि तिला ते मंगळसूत्र मात्र दिसतं. कपाटाच्या खाली असलेलं मंगळसूत्र तिला भेटतं. गुंजा तेच मंगळसूत्र इकडे शोधत असते, थोडेफार दागिने घालते आणि मंगळसूत्र कुठे आहे म्हणून गुंजा शोधते, तर तिला मंगळसूत्र दिसत नाही, तेच मंगळसूत्र मृण्मयीला भेटतं. आता मात्र नियतीने खूप मोठा खेळ खेळत मृण्मयीसमोर सत्य आणलेलं आहे. आता मृण्मयीला सगळं सत्य समजणार का आणि डोंगरवाडीला गेल्यावरती पुढे काय घटना घडणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.